ए काक्या, काल टारू झोपला, उठ ना.
कर गावचे इकडे कुठं आला शेतात तू?
अरे तेव्हा बायकून माझा जीवच घेतला आता.
जीव घेतला असं?
हा.
काय तरी कुठं ना केला असं, त्याशिवाय नाही मागं लागणार तो ती.
काय नाही रे.
काय झालं नेमकं?
अरे मला एक महत्वाच्या कामासाठी जायचं होतं.
मग काय झालं?
आणि काय, तुझ्या बायकोने अडवलं.
हा.
मग चला घरी चहा प्यायला, आणि नेलं घरी चहा प्यायला आम्हाला.
चहा प्यायला?
हा.
पुढं बोल.
आणि रोहिणीला चहा करायला लावला.
हा.
आणि माझ्या मित्राचं बसले गप्पा मारीत.
तुझ्या मित्रासोबत गप्पा मारीत?
हा. आणि माझ्या मित्राच्या बापाविषयी लय खुल्लू खुल्लू बाता करीत होती. वहिनी म्हणाली त्याचा बाप आणि मी एका वर्गात होते.
असं?
हा. आणि मी चाटवारी बोललो, वहिनी तुमचं काही दोघांचं काही लपडे आहे का?
हा.
वहिनीनं आला राग, वहिनीने लगेच मला मारायला सुरुवात.
असं?
हा, मी तिकट तिकट पळालो.
एका दिवशी ना असा मार खाशीन तू, आणि तुझ्यासोबत ना मलाही काढीन, ठोकून काढीन ती.
तू आहे ना मला वाचवायला, मी काय घाबरन.
असं का?
बरं जाऊ दे, तुझ्या घरी माझा फोन राहिला विसरून. हा, तेवढं घेऊन येशील ना?
बरं तू नको काळजी करू, चल घरी जाऊ आपण. तू जातोय घरी आणि मी रोहिणीकडे देतो मोबाईल पाठवून.
हा पाठवून देशील ना?
हा अरे नक्की देतो.
हा.
चल.
कसं आहे माहिती का, मला रील बिल्स काढावं लागतं ना.
काय रील्स काढ नाही तर काय काढायचं ते काढ.
हा हा चल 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 चल, डबा डबा घे.
चल. ऐक.
हा चल.
मला खूप भीती वाटते, जर कोणाला कळालं ना तर मला हाकलूनच देतील घरातून.
जायचं का आपण आज? हा, आणि मी काय म्हणतो ऐक, 13 दिवस चिठ्ठी मी आहे ना तुला सांभाळायला, काय टेन्शन घेते?
खरंच का? का फक्त यूज अँड थ्रो करणार?
हो, म्हणजे माझा विश्वास नाही का तुझा?
मी काय म्हणते ऐक ना.
बोल ना, आवाज नाही तुझा, मोठ्याने बोल.
बरं ऐक ना, त्या काकाच्या दुसऱ्या बायकोसोबत तुझं काहीतरी लफडं होतं वाटतं, त्याने रंगेहात पकडलं होतं तुला, खरं आहे का?
अगं तसं नाही, तू का काय घरी ऐकत नाही विचारासाठी फोन केला होता, त्याचा फोन लावित होतो मी, फोनच लागा ना म्हणून मी तिच्या नंबरवर फोन केलाय. पण मला काय माहिती असा गैरसमज करून घेईन म्हणून, तो त्याचा गैरसमज झाला तो.
खरंच का?
अरे काय सांगू तुला, 4 दिवस तिच्या पाठीवरचे आणि मांडीवरचे वळ गेले नव्हती माहिती आहे का, एवढं मारलं या काक्याने तिला.
काय तुला कसं माहिती पार तिच्या पाठीवर आणि मांडीवर वळ आहेत म्हणून? तू गेलता का बघायला, का तिने दाखवलं तुला?
अरे गावातल्या बायका बोलत होत्या म्हणून मी ते ऐकलं होतं माहिती आहे का, नाही तर मला काय माहीत.
मग ठीक आहे, मला वाटलं की.
अरे मग तू माझ्यावर संशय घेते काय? हे बघ, तुला जर असं गैरसमज करून घ्यायचा असेल ना तर याच्यानंतर लक्षात ठेव, मी तुला फोन बी नाही करणार आणि कधी भेटणार पण नाही. आपला विषय संपला, विषय खल्लास.
अरे तसं नाही, पण तू लगेच ना आता तोळ्याच्या विषय काय करतोय?
अरे पण माझं कुठंच काही नसताना तू माझे संशय घेते, मग काय समजायचं मी?
बरं बाबा, चुकलं माझं, माफ कर मला. का पाया पडू तुझ्या?
अरे पण ते जाऊ दे, मला एक सांग, आज कुठं भेटायचं मग आपण?
काक्याच्या संत्र्याच्या बागेत भेटू ना.
अरे पण तिथं कोणी आलं तर?
कोण नेत, मी रोहिणीला घेऊन येते ना सोबत.
तिला माहिती आहे का आपलं?
हो, तिला माहिती आहे. आणि माझा नवरा दारू पितो याचा पण तिला खूप राग येतो. ती मला नेहमी म्हणत असते, वहिनी तुमच्या आयुष्याचं वाटोळं झालं या माणसाशी लग्न करून.
अरे म्हणूनच मी तुला म्हणतोय आपण लग्न करू.
आता काय सगळं फोनवरच बोलणार आहेस का? बोलू ना भेटल्यावर. आणि मला शेळ्यांसाठी काही खायला पण आणायला जावं लागेल. आता ठेवू का फोन? बघते रोहिणी आहे का घरी, मग तिला पण आणते सोबत.
ते पण खरंय, जाऊ दे, तू ये बागेत चल, मी वाट पाहतोय तुझी.
हो ठेवू का आता? हो ठेवू का आता? हं. काय बाई, हा माणूस सारखाच मला कुठं बी भेटायला बोलवत असतो कधी बी. जर का कोणाला कळालं ना तर वाट लागन माझी, देतील मला हाकलून घरचे. काय टेन्शनच आलंय आता मला.
अरे, पाणी आण बरं जरा.
पाणी पाहिजे तुम्हाला? हा, इथे ढुंगाजवळ पाणी ठेवलंय तुम्हाला, ते पाणी दिसा नाही होय? हा नाही, पण बायकोच्या हाताने पाहिजे है की नाही? बायकोच्या हाताने पाहिजे पाणी पाहिजे. मग कशाला बायको, कशाला आहे? कामाला आहे की नाही? कामाला ना, निस्ती कामाला पाहिजे बायको.
ए यार,
हा, हे आण ते आण, कपडे धु, हा ह्यासाठीच आणली.
ए एवढी कम गरम झाली, कम लागली आले बरोबर माझ्यावर चढायला.
हा का? मग गावातल्या चौकात जायचंय मी. हा
असं काय बोलती?
असं काय बोलती? हा मला एक सांगा, जेव्हापासून मला आणलंय तुम्ही, कधी प्रेमाने जवळ घेतले, कधी प्रेमाच्या दोन गोष्टी, हा कुठे फिरायला घेऊन गेले का तुम्ही या कुठं देवाला? नाही, काहीच नाही तुमचं. हा नुसतं घर शेत घर शेत तेवढंच आहे, अजून काही नाही.
बरं मला सांग, आपलं लग्न झालं तर तुला जेजुरीला नव्हतं का नेलं फिरायला? आणि चांगल्या 5-25 पायऱ्या तुला घेऊन चढलोय वर.
अगं बाय. हा ना, अगं बाय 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 ग, त्या 5-25 पायऱ्यामुळं ना आज हे दिवस आलेत बघायला, कळलं ना? तुमच्या ह्या वागण्यामुळं ना माझ्या जीवाची लई तळतळ होती बघा तुम्ही.
बरं मला एक सांग, कुठं जायचं फिरायला ते तरी सांग बरं.
मसनात ना.
हे मसनात.
हा ना, त्या मुरळीला लई, हा त्या मुरळीला लग्नानंतर महाबळेश्वर काय गोवा काय लई इकडे तिकडे घेऊन गेले असते ना तुम्ही. हा नुसतं देखणं दिवाण भीतीवर ठेवा.
अगं बाई, मी तिला कुठंच नाही नेलं फिरायला.
होय, काय बघती?
तुम्ही काही नाही, ते भांडणं बघतील लपून.
हा तेवढा फोन आणून दे ना. काक्याला कवा सांगितलं फोन आणायला, तिथं भांडणं करीत बसलाय.
मी कधीच आणून दिला असता तो फोन, पण माझ्या आईनं तो फोन लपून ठेवलाय.
अगं मला इथं रील्स काढायच्या होत्या, रील्स काढून ती पण बघन ना.
ती कोण?
पण जाऊ दे जाऊ दे
अहो ती कोण सांगा ना.
दे, जाऊ जाऊ दे जाऊ दे.
अहो सांगा ना.
अगं तुझी वहिनी दुसऱ्यासाठी कोणासाठी रील्स बनवणार मी?
नंदिनी वहिनी का?
या वयात कोण देणार पोरगी आपल्याला? इथंच टाइमपास चालू केलाय.
अहो तुम्ही काय लग्न झालेल्या बाईच्या मागं लागता? तुमचा टाइमपास एखाद्या दिवशी चांगला अंगलट येईन बरं का.
हा तुमचं लय दोघांचं गुलू गुलू चालतं, ते नाही येणार का अंगलात?
आमचं लव आहे मग.
लव हे फोन आणून दे, तुमचा लवचा बाजार आहे ना तुझ्या आई बापासमोर मांडीन.
फोन आणून देते, पण कुणाला सांगायचं नाही, तोंड गप ठेवायचं.
हा नाही सांगणार. हा आता आपला फोन ना आता. हा गेमच करतो आता.
तिथे शेतात काम करून करून मा पिट्टा पडलाय आणि मी तिला काय नेऊ फिरायला?
हा बरोबर आहे, लई पिट्टा पडलाय हा तुमचा, लई कामाची तुम्ही. हा
आई तुझ्या कापशीचा फोन देऊन दे बरं. तो संजयच्या फोनवरून घडी घडी फोन करतोय, माझा मोबाईल दे म्हणतोय.
ए, आणि तो काय घातला त्याचा फोन?
त्या कापशाला ना मा फक्त हातात लागू दे नाही त्याला भीतीवर टांगला ना मी त्याच्या पुढं.
अरे पण झालं काय नेमकं?
अहो काय सांगायची तुम्हाला, अहो ते सध्याचा पोरग आहे ना संजय, हा तर तो कापशा सोबत आला होता, त्याचं काहीतरी काम होतं वाटतं.
हा
हा तर कापशा काय म्हणतो माहितीये का तुम्हाला?
काय म्हणला?
की सध्याचं माझं लपड आहे म्हणून.
काय असं म्हणला तुला तो?
हा मग हा
एक काम कर, ते फोन आणि इकडं, मी त्याला नेऊन देतो.
राहू द्या, तुमच्या बहिणीच ना मी फोन लपून ठेवला होता, राहू द्या. तसं पण तुमचा लय जीव आहे त्याच्यात.
अगं त्याला मी फोन द्यायच्या नादात जातो आणि त्याला धरतो
बघा बर का.
आणि असा तोडून काढी सुजूस्तवर काही विचारूच नको.
हा मग चालतंय, पण बघा रागाच्या भरात त्याला ना मोकार हात पाय फितपाय तोडून टाकतान.
नाही नाही, एक काम करतो, चहा ठेव मला पहिला.
बरं चालतंय. बस का.
रोहिणी घरी फोन ते कापशील नेऊन दे.
काय नको, आईला कळलं तर?
तू कशाला काळजी करते, मी आहे ना, मी बघून घेईन काय करायचं. घरी दे नेऊन.
तो इथंच लपलाय.
असं का?
जाय दे.
झालं झालं ना, जे करायचं केलं ना तुम्ही शेवटी. हा
अगं काय झालं दे विषय सोडून.
दिला दिला विषय सोडून मी, पण एक दिवस तो कापशा गावानच ना मला, मग बघा ते त्याच्याकडे बेत मी त्याचा चांगलाच, कळलं ना? हा नाही त्याचं बुक्की थोबाड फोडलं ना मी, मग बघा.
अरे जाऊ दे, नको तू वायताग घेऊ.
मी नाही नाही, मी मला वैताग करूनच घेत नाही मी, त्याला कसं वैतागायला लावते ना त्याच्या पुढं मग बघा.
बरं एक काम कर, चहा सांगितला चहा घेऊन एक कप जाय, दे विषय सोडून जाय.
एवढं चाल हो तुम्हाला, एवढं चाल देते चहा.
अगं जाय, हा जाय लवकर.
हा.